नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये बहुरूप्याची माणसं अंकुशला आता एका नाट्यगृहात घेऊन येतात. तर या बहुरूप्याने देखील एका राजाचा वेश घेतलेला असतो. तो खुश होत म्हणतो की आता आपण वळूयात अंकुशचा मृत्यू या नाटकाच्या शेवटच्या टप्प्याकडे. आणि त्यानंतर तो अंकुशला खुर्चीला बांधत म्हणतो की अंकुश, खूप इच्छा होती जेव्हा मी तुला मारेल ना तेव्हा वेळ माझी असावी, जागाही माझी आणि हत्यार देखील माझंच असावं. त्यानंतर आता लाईट्स ऑन होतात. अंकुशला देखील शुद्ध आलेली असते. तर तो बहुरूपी म्हणतो की अंकुश वर बघ, तुझा काळ आहे काळ. तेव्हा अंकुश वर पाहतो. बहुरूप्याने त्याच्या डोक्यावर भला मोठा दगड बांधून ठेवलेला असतो. अंकुश धक्क्याने पाहतच राहतो. बहुरूपी मात्र खुश होत म्हणतो की आता कुठल्याही क्षणी तो दोर तुटेल आणि हा दगड तुझ्या डोक्यात असेल. तर दुसरीकडे रमा आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते आणि रिसेप्शनिस्टला अबोलीला भेटण्याची विनंती करते. परंतु ती रिसेप्शनिस्ट नकार देत म्हणते की अबोली आता कुणालाही भेटण्याच्या आणि बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये, तुम्ही प्लीज समजून घ्या ना. रमा खूप हट्ट धरते. तेव्हा अखेर ती रिसेप्शनिस्ट म्हणते की हे बघा, तुम्हाला त्यांना लांबून पाहता येईल परंतु बोलता येणार नाही. रमा होकार देत तिच्यासोबत आता अबोलीकडे निघते. तर इकडे हा बहुरूपी खूपच खुश होत बोलत असतो. असं म्हणतात, जैसी करणी वैसी भरणी. अंकुश, तू माझा घात केलास, आता मी तुझा घात करणार. तू मला माझ्या कार्तिकीपासून लांब केलं ना, आता मी तुला तुझ्या घरच्यांपासून कायमचा लांब करणार. आणि त्यानंतर गदा अंकुशकडे रोखतच बोलतो की अंकुश, मी तुला संपवणार. अंकुश घाबरतच वर पाहतो. बहुरूप्याने त्या दगडाला बांधलेला दोर अर्धवट कापलेला असतो. त्या दगडाच्या वजनामुळे तो दोर आता कुठल्याही क्षणी तुटणारच असतो. तर हा बहुरूपी अंकुशला म्हणतो की तुझ्या आयुष्यात जे काही घडतंय ना ते सगळं मीच घडवतोय, तुझ्या अबोलीला मीच मनोरुग्ण बनवलंय. तेव्हा अंकुश धक्क्याने त्याच्याकडे पाहतच राहतो. अरे काही नाही रे, भूतबीत काही दिसत नव्हतं तिला, तो भास नव्हता तर ती मलाच पाहत होती. अंकुश, मी तुला आत्ता हे सगळं सांगतोय कारण तुला आता हे कळून काहीच उपयोग नाही. काही क्षणात ही दोरी आणि अंकुश शिंदेचा खेळ खल्लास असं बोलत खुश होत आता चेअरवर जाऊन बसतो आणि म्हणतो की अंकुश, आता तुला निरोप देण्याची वेळ झाली आहे. मात्र त्या चेअरमधून सुटण्याचा प्रयत्न करत वारंवार वरच्या दोरीकडे लक्ष ठेवत असतो. तर हा बहुरूपी म्हणतो की अंकुश, तू जेव्हा जाशील ना मला खूप आनंद होईल, कारण तुझ्या मनात खूप सारे प्रश्न घेऊन तू जाशील. तुला हे कधीच कळणार नाही मी कोण आहे ते. तुझ्यासाठी मी फक्त एक मुखवटा बदलणारा माणूस असेल आणि माझ्यासाठी तू कपटी अंकुश शिंदे असशील. पुढे म्हणतो की अंकुश, तू जा आणि वर जाऊन माझ्या कार्तिकीला भेट. तिला सांग की आज ती माझ्या आयुष्यातून जाण्याचा खरा बदला मी पूर्ण केलाय.
अंकुश धक्क्याने त्याच्याकडे पाहत त्याचं बोलणं ऐकत असतो आणि सुटण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे रमा येऊन जेव्हा खिडकीतून आत डोकावते, अबोलीला चेअरला बांधून ठेवलेलं असतं आणि रमाला पाठमोरी अबोली दिसत असते. ती रडतच म्हणते की अबोली, तुझी ही काय अवस्था झाली ग, अगं आपल्या अंकुशला कोणीतरी घेऊन गेलंय ग, असं बोलतच ती आता रडायला लागते. तेव्हाच रमाचं लक्ष जातं तर खुर्चीत बांधलेली ती मुलगी दुसरीच कोणीतरी असते. रमाला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते म्हणजे ही अबोली नाहीये, आणि जर काही अबोली नाहीये तर मग अबोली कुठे, असा प्रश्न तिला सतावतो. तर दुसरीकडे आता कुठल्याही क्षणी तुटणारच असतो. बहुरूपी मात्र खुश होत अंकुशच्या मरणाची वाट पाहत असतो. आता अंकुश मात्र तडफडतच सुटण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता तो दोर ताणला जातो आणि दगड अंकुशच्या डोक्यात पडणारच असतो, परंतु वेळीच अबोली तिथे येते आणि अंकुशच्या चेअरला धक्का देत त्याला बाजूला करते आणि अंकुशचा जीव वाचवते. तो दगड पडून रंगमंच तुटला जातो. बहुरूप्याला मोठा धक्काच बसतो. तो त्या तुटलेल्या रंगमंचाकडे पाहत म्हणतो की अबोली, तू माझा रंगमंच तोडलास, तुला असं सोडणार नाही, पकडा रे हिला, असं तिथे उभ्या असलेल्या त्याच्या माणसांना सांगतो. तेव्हा ते व्यक्ती येऊन बहुरूप्यालाच पकडतात. अंकुश हसतच म्हणतो, काय झालं, अरे नीट बघ, हे तुझे खोटे पोलीस नाहीये तर खरे पोलीस आहे. तुला काय वाटलं वाटेल ते करशील आणि आम्ही काहीच करणार नाही. अरे तू अजून मला नीट ओळखलेलं नाहीस, इन्स्पेक्टर अंकुश शिंदे नाव आहे माझं, मी कधी काय करेल ना कुणालाच कळणार नाही, गुन्हेगारांना तर मुळीच नाही आणि गुन्हेगारांना तर मुळीच नाही असं सांगतो. तर अंकुशने दारू पिण्याचं आणि नशेत असण्याचं फक्त एक नाटक केलेलं असतं. जेव्हा बहुरुप्याची माणसं त्याला गाडीतनं घेऊन जात दारू पिण्याचा आग्रह करत असतात तेव्हा अंकुश म्हणतो, अरे मी पिणार, परंतु तुम्हाला अटक झाल्यावर. ते माणसं धक्क्यानेच काय असं उद्गारतात. तेव्हा अंकुश म्हणतो, समोर बघा. तर समोर क्रिश आणि पोलिसांच्या टीमने गाडीची नाकाबंदी केलेली असते. नंतर ते इतर पोलीस त्या माणसांना ताब्यात घेतात. अंकुश जोरानेच त्यांच्या कानाखाली मारत म्हणतो की तुम्हाला काय वाटलं, अंकुश शिंदे फर्स्ट एड झाला, दारू प्यायला लागला. अरे तुम्ही माझ्यासाठी जे जाळं विणलं होतं ना, आता त्यात तुम्हीच अडकलाय. आता त्या सर्व इन्स्पेक्टरने बहुरूप्याला पकडून ठेवलेलं असतं. तेव्हा अंकुश त्यांना म्हणतो की तुमच्या कोऑपरेशनसाठी खूप खूप धन्यवाद, आता तुम्ही जाऊ शकता, आम्हाला याच्याशी काही बोलायचं आहे. तेव्हा ते तिघेही पण सर असं बोलतात. अंकुश म्हणतो, काळजी करू नका, मी आहे इथे. ते ऐकताच ते तिघेही आता तिकडनं निघून जातात. त्यानंतर हा बहुरूपी अंकुशला म्हणतो की तू तर नीच निघालास रे, तू फसवलंस मला. तेव्हा अबोली म्हणते, अरे फसवलं तर तू आम्हाला आहेस, तुला काय वाटलं तू माझ्या डोक्यावर परिणाम झाला हे सिद्ध केलं. मला हॉस्पिटलमध्ये पाठवून तू जिंकलास, पण तसं नाहीये, जिंकलो तर आज आम्ही आहोत. तेव्हा बहुरूपी विचार करत म्हणतो, मला एक कळत नाहीये, तू हॉस्पिटलमधनं इथे कशी आलीस, काय पळून आली की काय? तेव्हा अबोली सांगते, तू स्वतःला खूप हुशार समजतो ना, तुला असं वाटत होतं की आम्ही तुझ्या प्लॅनमध्ये अडकतोय, परंतु तसं नव्हतं, तर तू आमच्या प्लॅनमध्ये अडकलास. तू जे काही करत होता ना ते आम्ही तुला करायला लावत होतो. तेव्हा पहिल्यांदा मी तुला त्या फ्रेममध्ये पाहिलं होतं ना तेव्हा खरंच मी खूप घाबरले होते. आणि त्यानंतर काय, त्यानंतर तर तू मला टार्गेट केलंस आणि वारंवार मला घाबरवत होतास. तू माझ्या समोर यायचा ना तेव्हा घरातले लाईट अचानक फ्लिकर व्हायला लागायचे आणि सगळं काही चित्रच बदलायचं. हे सगळं का व्हायचं ते मला आधी कळत नव्हतं, तर मला कळलं की हे सगळं तर तू करत होतास. कारण एकदा अबोली जेव्हा घराबाहेर पडते तेव्हा तिने त्या बहुरूप्याला चाळीत असलेल्या लाईटच्या फ्यूजजवळ पाहिलेलं असतं. पटकन ती घरात जाते तेव्हा घरातील लाईट फ्लिकर होत असतात. अबोली तशीच बाहेर येते तर समोरून हा बहुरूपी गायब झालेला असतो. हे सगळं तोच करत आहे हे तिच्या लक्षात आलेलं असतं. तर अबोली आता या बहुरूप्याला म्हणते की तू हे सगळं का करत आहेस, की काय सिद्ध करायचंय हे मला काहीच कळत नव्हतं आणि कोणीच माझ्यावर विश्वासही ठेवत नव्हतं. मला हे सगळं अंकुश सरांना सांगायचं होतं, परंतु काहीच कळत नव्हतं की तू जिवंत आहेस, मेलेला आहे की काय आहे. आणि मी सतत आईंवर, राघूवर, आजीवर चिडचिड करत होते. हे सगळं मी का करत होते काहीच कळत नव्हतं. माझ्या मनातनं खूप भीती भरली गेली होती. विचित्र आवाज, तू सारखं माझ्या समोर येणं, तुझे सारखे फोन कॉल, हे सगळं ना खूपच भयंकर होतं ना. खरंच माझ्या डोक्यावर परिणाम व्हायला लागला होता. अंकुश सरांनी मला डॉक्टरांकडे नेलं, परंतु त्या गोळ्यांचा देखील काहीच परिणाम होत नव्हता. उलट मी आणखीच विचित्र वागायला लागले होते. करावं मला काहीच कळत नव्हतं. तर अबोली आता तिने केलेल्या ब्लड टेस्टबद्दल सांगते आणि म्हणते की मला आता कळलं होतं, मला जे हॅलुसिनेशन होत आहे ना ते सगळं त्या गोळ्यांमुळे होत होतं. अबोली म्हणते, मी हे सगळं अंकुश सरांना सांगितलं, त्यांनी माझ्यावर विश्वास देखील ठेवला, आम्ही त्या लॅबमध्ये देखील गेलो, परंतु आधीच तुला हे सगळं कळलं आणि तू त्या लॅबवाल्याला धमकावलं. म्हणतो तो लॅबवाला खोटं बोलला की अबोलीने त्याच्याकडनं खोटे रिपोर्ट्स बनवून घेतले, परंतु मला माहिती होतं अबोली खोटं बोलणं कधी शक्यच नाही. तू त्यावेळी माझ्याकडे पुरावे नव्हते आणि म्हणूनच मी या प्रकरणाच्या मुळाशी जायचं ठरवलं. हा बहुरूपी आता अंकुश आणि अबोलीचं सगळं बोलणं धक्क्याने ऐकत असतो. त्यानंतर अबोली सांगते की त्यानंतर एके दिवशी तू पुन्हा एकदा मला घाबरवण्यासाठी माझ्या समोर आलास तेव्हा मी चाकूने तुझ्यावर वार केला. त्या चाकूला जे रक्त लागलं होतं त्याला पाहून माझी खात्री पटली की आता तू नक्की जिवंत आहेस म्हणून. अंकुश म्हणतो, अबोलीने जेव्हा मला हे सगळं सांगितलं तेव्हा मी पुन्हा एकदा त्या लॅबवाल्याला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं.
अंकुश जेव्हा त्या लॅबवाल्याला धमकी देतो, खरं खरं काय ते सांग, तेव्हा तो लॅबवाला खरं काय ते कबूल करतो. तो म्हणतो की अबोली मॅडम खरं बोलत होत्या, त्यांच्या औषधांमध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे, परंतु जर का हे त्या बहुरूप्याला कळलं ना तर तो मला जिवंत सोडणार नाही आणि म्हणूनच मी तुमच्याशी खोटं बोललो. काही अंकुश त्या बहुरूप्याला सांगत असतो आणि पुढे म्हणतो की मला अबोलीला या सगळ्यातून बाहेर काढायचं होतं, परंतु शांतपणे, कारण तू आमच्यावर लक्ष ठेवून होतास. तू तर तुझे हे सगळे घाणेरडे डाव लपून छपून खेळत होता आणि तुला तुझ्या बिळातून बाहेर काढण्यासाठीच माझा अबोलीवर विश्वास असून देखील मी अचानकपणे तिच्यावर अविश्वास दाखवायला सुरुवात केली. गाफील ठेवण्यासाठी मी देखील हे भासवत होतो की खरंच अबोली एक मनोरुग्ण आहे आणि तिच्या डोक्यावर परिणाम झालाय. तू गाफील झालास असं आता बहुरूप्याला सांगतो. तो धक्क्यानेच पाहत राहतो. तर पुढील भागात अंकुश आणि अबोली बहुरूपी सचित राजे याच्या डोक्यात आता घंटा मारत त्याचा अंत करतात. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.